नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु वाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर शहरात एक नाव गेले अनेक वर्षे निश्चितपणे चर्चेत आहेत, ते म्हणजे माजी महापौर दिलीप मगदूम. तीन वेळा सलग हॅट्रिक करत विविध प्रभागातून निवडून आले दिलीप मगदूम यांचा वारसा त्यांच्या पत्नी दीपा मगदूम आणि दोन मुलं सुयोग आणि दिग्विजय मगदूम हे चालवत आहेत. आता दीपा मगदूम प्रभाग क्रमांक दहामधून काँग्रेसच्या वतीनं कोल्हापूर महापालिकेची निवडणूक लढवणार आहेत. अनेक वर्षे म्हणजे एकोणीसशे नव्वदपासून मगदूम कुटुंब समाजकारणाने राजकारणात आहे. दिलीप मगदूम परिवहन समितीचे चेअरमन झाले. त्यांनी अतिशय काम चांगलं करून के एम टीचं चांगलं काम केलं. त्यानंतर महापौर झाले. महापौर असताना महापौर आपल्या दारी हा अतिशय चांगला उपक्रम त्यांनी राबवला. म्हणजे ज्यांची कामं असतात त्यांनी आपल्या घरी येण्याऐवजी स्वतःच त्यांच्या दारात जाऊन काही कामं आहात का विचारून त्यांचे समस्या, त्यातल्या अडचणी सोडवणं हा वेगळा उपक्रम दिलीप मगदूम यांनी सुरू केला आणि त्यांचाच वारसा त्यांची दोन्ही मुलं आणि पत्नी हे चालवत आहेत. रोज सकाळी त्यांची दोन्ही मुलं अनेकांच्या दारात जातात, काही काम असेल तर विचारून ते काम तातडीनं निपटारा व्हावा यासाठी प्रयत्न करतात. म्हणजे एक अतिशय चांगला संपर्क मगदूम कुटुंबाचा आहे. गेले अनेक वर्षे समाजकारणात असल्यामुळं अनेक कामं त्यांनी केलेली आहेत. प्रभागाच्या विकासात मगदूम कुटुंबांचा जो वाटा आहे तो निश्चितपणे प्रचंड आहे. सहज उपलब्धता आहे त्यांची ख्याती आहे. प्रभागातील रस्ते, गटर्स, हॉल, विरंगुळा केंद्र, अंतर्गत रस्ते, सभागृह, ओपन जिम अशी सगळी कामं गेले अनेक वर्षात मगदूम कुटुंबानं केलेली आहेत. तरुण मंडळाचा पाठिंबा आहे. तरुण मंडळांची कार्यकर्त्यांची फौज सध्या या मगदूम कुटुंबासोबत आहे, दीपा मगदूम यांच्यासोबत आहे. सगळ्यात महत्त्वाचं, दिलीप मगदूम महा यांनी जेव्हा लोकप्रतिनिधी होते तेव्हा जे जे नगरात ते ते उपनगरात हे अतिशय चांगली संकल्पना त्यांनी राबवली. म्हणजे ज्या सुविधा शहरात मिळतात त्या सगळ्या सुविधा उपनगरात मिळाल्याच पाहिजेत यासाठी त्यांनी धडपड केली, पाठपुरावा केला, प्रयत्न केले आणि त्या पद्धतीनं त्यांनी काम करून दाखवलं. कारण अनेक रस्ते त्यांनी या प्रभागात करून दाखवल्यात.